नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की होळीचं महत्त्व, होळीचा सण का साजरा करतात, होळीला होलिकोत्सव का म्हणतात, भारतीय लोक फार पूर्वीपासून हा उत्सव साजरा का करतात, त्या संदर्भातील काही पौराणिक कथा आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, ह्या सणाला होलिकोत्सव असेही नाव आहे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा होतो. त्या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असे सुद्धा म्हणतात. होळीच्या सणाला मराठीमध्ये शिमगा असाही शब्द आहे. तो संस्कृतामधल्या शृंगार या शब्दावरून आलेला असावा. शृंगार हा रसांचा राजा आणि त्याला उठाव देणारा ऋतूंचा राजा वसंत हा या उत्सवानंतर लवकरच यावयाचा असतो. वसंत ऋतूच्या आगमनाची सूचना देणाराच हा उत्सव आहे. होळी हा होलिका किंवा होलाका या शब्दांचा अपभ्रंश आहे. होलाका म्हणजेच वसंतोत्सव. भारतीय लोक हे फार पूर्वीपासून हा उत्सव अत्यंत उत्साहाने साजरा करतात. समाजाच्या सर्व थरातील लोक या उत्सवात एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. हे या उत्सवाचे एक वैशिष्ट्य आहे. काही लोक या उत्सवाचा संबंध भगवान शंकराशी सुद्धा जोडतात, तर काही लोक भगवान श्रीकृष्णाशी जोडतात. या संबंधित काही प्रचलित कथा आहेत, त्या आपण आज बघणार आहोत. तर पहिली एक कथा आहे ती म्हणजे हिरण्यकशिपू हा राक्षस देवांचा द्वेष करीत असे आणि त्याचा मुलगा प्रल्हाद हा मात्र विष्णुभक्त होता. आपला मुलगा देवांची स्तुती करतो याची हिरण्यकशिपूला अत्यंत चीड येत असे. त्याने प्रल्हादाला ठार मारण्यासाठी अनेक उपाय योजले, परंतु भक्त प्रल्हाद विष्णू भक्तीमुळे त्याचा प्रत्येक उपाय विफल होई. त्याची बहीण होलिका, भक्त प्रल्हादाची आत्या, हिला असा वर मिळाला होता की तिला अग्नीपासून भय नाही, म्हणून तिने दुष्टपणाने आपल्या भावाच्या सांगण्यावरून असा बेत केला की भक्त प्रल्हादाला लाडीगोडी लावून मांडीवर घ्यायचे आणि अग्नीत प्रवेश करायचा. त्याप्रमाणे ती प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली आणि तिच्यासह प्रल्हादाला पेटवून देण्यात आले. परंतु प्रल्हादाच्या भक्तीचा महिमा असा की अग्नी विझला तेव्हा प्रल्हाद जिवंत राहिला आणि होलिकेला मिळालेले वरदान फुकट ठरून ती स्वतः मात्र जळून खाक झाली. ही घटना फाल्गुन पौर्णिमेला घडली, म्हणून फाल्गुन पौर्णिमेचा दिवस हा होलिकोत्सव मानला जातो. त्यानंतर दुसरी एक कथा आहे ती म्हणजे तारकासूर नावाचा राक्षस होता. तो फार माजला होता आणि त्याने देवांनाही सळो की पळो करून सोडले होते. त्याला ठार मारण्यासाठी भगवान शंकरांना पुत्र होणे आवश्यक होते, परंतु भगवान शंकर अविवाहित आणि तपश्चर्येत मग्न. वास्तविक पार्वती ही त्यांच्या प्रेमात पडली होती आणि त्या दोघांचे लग्न व्हावायचे होते, परंतु शंकराची तपश्चर्या संपल्याशिवाय ते कसे होणार? त्यांच्या तपश्चर्येत विघ्न आणण्याशिवाय दुसरा उपाय नव्हता. पार्वतीही काही करू शकेना. तेव्हा सर्व देवांनी असे ठरवले की शंकराचे चित्त विचलित करण्यासाठी त्यांच्या शरीरात कामवासनेचा देव मदन आणि त्याची पत्नी रती यांनी प्रवेश करायचा.
तसे झाले असते म्हणजे शंकराचे मन विचलित झाले असते, त्यांना पार्वतीशी लग्न करावे असे वाटू लागले असते आणि मग पार्वतीशी लग्न होऊन त्यांना पुत्र झाला असता आणि या पुत्राने तारकासुराचा वध केला असता. या बेताप्रमाणे कामदेव शंकराच्या शरीरात प्रवेश करणार इतक्यात शंकराच्या ते लक्षात आले. त्यांनी तपश्चर्येसाठी मिटलेले दोन्ही नेत्र तसेच बंद ठेवून तिसरा नेत्र उघडला आणि त्यातील दिव्य तेजाने कामदेवाला जाळून टाकले. भगवान शंकराच्या तपसाधनेत व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यास कामदेवाला भस्मसात करण्याचा हा प्रसंग फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी घडला. त्यानंतर तिसरी एक कथा आहे. तर ढुंढला म्हणजे ढोडा या नावाच्या राक्षसीने शिव पार्वतीची तपश्चर्या करून असा वर मागून घेतला होता की देव, दानव, मानव यापैकी ज्याचे ज्याचे मूल माझ्या नजरेस पडेल ते मला खायला मिळाले पाहिजे. शंकराने प्रसन्न होऊन तिला हा वर देताना एक अट घातली की जे मूल बिभत्स, निर्लज्जपणाची आणि शिवीगाळ, जाळपोळ वगैरे सारखी कृती करीत असेल ते मूल तुला खाता येणार नाही. तेव्हापासून त्या राक्षसीपासून वाचण्यासाठी मुले नाना प्रकारच्या कृत्या करू लागली. होळीच्या दिवशी अचकट विचकट ओरडणे, बोंबा मारणे, लहान सहान चोऱ्या करणे वगैरे गोष्टी लोक करताना दिसतात. त्याचे मूळ या कहाणीमध्ये आहे. होळीचा जाळ पेटवून आणि शिव्या देऊन लोक जणू काय ढोडा राक्षसीलाच हुसकावून लावित असतात. त्यानंतर चौथी एक कथा आहे, ती म्हणजे कृष्णाला ठार मारण्यासाठी कंसाने पुतना नावाच्या राक्षसीला सुंदर स्त्रीचे रूप घेऊन पाठवले. पुतना कृष्णाच्या घरी एका समारंभाच्या वेळी आली. तिने त्या लहानग्या कृष्णाला लाडीगोडी लावून त्याला जवळ घेतले आणि त्याचे लाड करण्याचे नाटक करता करता स्वतःच्या अंगावरचे विषमय दूध त्याला पाजण्याचा प्रयत्न केला. लहानग्या कृष्णाने तिचे हे कपट ओळखले आणि तिला जोराने चावून तिला ठार मारले. तिचे खरे रूप प्रकट झाले. नंतर कृष्णाच्या सवंगाड्यांनी त्या राक्षसीला जाळून टाकले. ही घटनासुद्धा फाल्गुन पौर्णिमेला घडली. काही लोक होलिकोत्सवालाच वसंतोत्सवसुद्धा मानतात. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला की हे पार्था, या दिवशी म्हणजे फाल्गुन पौर्णिमेच्या सकाळी जो कोणी आंब्याच्या मोहराचे पाणी सुगंधित करून पितील त्यांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभेल. तसेच श्रीकृष्णाने धर्मराजाला सांगितले, जो कोणी वसंतोत्सव यथाशास्त्र करतील त्यांचे सर्व संकल्प म्हणजे योजना सिद्धीला जातील. वसंतोत्सवाचा उल्लेख काही संस्कृत नाटकामधून सुद्धा आढळतो. मराठ्यांच्या इतिहासामध्ये ह्या दिवसाशी संबंधित अशी एक मजेदार घटना आहे आणि या सणाच्या निमित्ताने भरलेल्या दरबारामध्ये लखुजी जाधव या मराठा सरदाराची छोटी मुलगी जिजाबाई हिने खेळता खेळता छोट्या शहाजी भोसल्यावर गुलाल उधळला. तेथे जमलेल्या वडीलधाऱ्या मंडळींनी त्या दोघा छोट्या मुलांचा तो खेळ कौतुकाने नुसता पाहिला एवढेच नव्हे तर तिथल्या तिथे दोघांचं लग्नसुद्धा ठरवून टाकलं. त्या दोघांच्या विवाहातूनच पुढे शिवरायांसारखे नवरत्न महाराष्ट्राला मिळाले.
होळीच्या दिवशी सायंकाळी घरासमोर चांगले सारवण घालून लाकडे, गोवऱ्या वगैरे टाकून होळी पेटवतात. शहरामध्ये वाडीवाडीतील मोकळ्या जागी खड्डा खणून मध्ये खांब पुरून आणि बाजूला बरीच लाकडे टाकून होळी पेटवतात. होळी पेटवण्यापूर्वी स्त्रिया होळीची पूजा करतात. होळी पेटल्यानंतर त्यात नारळ टाकण्याची प्रथा आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी गुलाल उधळणे, एकमेकांच्या अंगावर रंग उडवणे वगैरे प्रकारांनी आनंद उत्सव साजरा केला जातो आणि त्या दिवसाला धुळवड असे म्हणतात. या होलिका दहनाच्या निमित्ताने अपप्रवृत्तींचे, कुविचारांचे, संकटांचे दहन होते अशी कल्पना आहे. आपल्या भारत देशाच्या निरनिराळ्या प्रांतामध्ये हा सण साजरा करण्याच्या निरनिराळ्या रूढी आणि प्रथा आहेत. एकमेकांच्या अंगावर गुलाल उधळणे, रंगाच्या पिचकाऱ्या उडवणे, संकासूर, गोमू वगैरेंची सोंगे आपल्यासमोर घेऊन खेळ नाचवणे अशा अनेक प्रकारांनी या सणामध्ये लोक मजा मारतात. आपल्या होलिकोत्सवाप्रमाणेच वसंतोत्सव साजरा करण्याची पद्धत इतर अनेक देशांमध्ये सुद्धा आहे. शीख लोकसुद्धा हिंदूंच्या होळीच्याच दिवशी होला मोहल्ला नावाचा सण साजरा करतात आणि हा सण साजरा करण्याची त्यांची तऱ्हा देखील बरीचशी हिंदूंसारखीच आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल का होळी सणाचं महत्त्व काय आहे, होळी किती वर्षापासून साजरी केली जाते आणि होळी संबंधातल्या ज्या काही महत्त्वाच्या कथा होत्या त्या तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.